या चॅनलचे अपडेट्स मिळवण्यासाठी कृपया @postmarathीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, मी Gaurav Mankar, at post मराठीवर तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत. राज्यभर गाजत असलेल्या बोगस शिक्षक भरतीतील मुख्य सूत्रधार आणि ज्यांचा शोध मागच्या 4 महिन्यापासून पोलीस घेत होती असे निलेश वाघमारे यांना अटक करण्यात आलेली आहे. आणि ही जी अटक केलेली आहे नागपूर एसआयटीने, ही अटक नागपुरातूनच झालेली आहे. नागपुरातील धरमपेठ या भागामधून त्यांना ताब्यात घेतलेलं आहे आणि या वेळीपर्यंत, या क्षणापर्यंत तरी त्यांना सध्या ताब्यात घेतलं आहे. त्यानंतर आता अटकेची प्रोसेस सुरू आहे. यासोबतच एका शिक्षकाला देखील ताब्यात घेतल्याची माहिती सध्या आहे. त्यामुळं आता मागच्या 4 महिन्यापासून जो काही पोलीस त्यांचा शोध घेत होती, वाघमारे यांचा शोध घेत होती, त्या शोधाला आता पूर्णविराम मिळालेला आहे. निलेश वाघमारे यांच्यावर पात्र नसलेल्या व्यक्तींना वेतन अदा करणे, बोगस शालार्थ ID आणि वैयक्तिक मान्यता मिळवून दिल्यानंतर जे काही पगार त्यांना दिले गेले, जे पगार त्यांच्या सहीनिशी त्या ठिकाणी झाले, कारण ते नागपूर वेतन पथकाचे अधीक्षक होते नागपूर जिल्हा परिषदेचे, आणि त्यांच्या सहीने अनेक लोकांचे पगार निघाले. तर यामध्ये अनेक जे बोगस शालार्थ ID काढून आणि बोगस कागदपत्रे देऊन आणि वैयक्तिक मान्यता मिळून जे काही शिक्षक रुजू झालेले होते त्या शिक्षकांचं अप्रुव्हल देण्याचं आणि त्यांचं वेतन काढण्याचं काम आणि ती जबाबदारी निलेश वाघमारे यांच्याकडे होते. आणि या प्रकरणानंतर ज्या पद्धतीनं वेगवेगळ्या अधिकाऱ्यांच्या अटक झाल्या आणि त्या सगळ्या अधिकाऱ्यांच्या अटक झाल्यानंतर सगळी संशयाची सुई आणि अंतिम जो पगार निघण्याचा आणि आर्थिक लेनदेनीचा जो काही भाग होता त्यामध्ये निलेश वाघमारे यांच्याकडे सर्वांच्या संशयाची सुई जात होती आणि त्यांना कुठेतरी या प्रकरणामध्ये मुख्य धागा म्हणून बघितल्या जात होतं. त्यामुळे त्यांची अटक होणं किंवा त्यांचा तपास होणं हे पोलिसांच्या दृष्टीनं महत्त्वाचं होतं. त्यामुळं मागच्या 4 महिन्यापासून पोलीस त्यांच्या मागावर होती. एप्रिल महिन्यामध्येच त्यांचं निलंबन झालेलं होतं. हे प्रकरण ज्यावेळेस बाहेर आलं त्यावेळी एप्रिल महिन्यामध्ये त्यांचं निलंबन झालं आणि एप्रिल महिन्यापासून ते फरार होते. त्यानंतर पोलिसांनी गोवा, मुंबई, दिल्ली या वेगवेगळ्या ठिकाणी त्यांचा शोध घेतला. गोव्यामध्ये त्यांचे 2 रिसॉर्ट असल्याची देखील माहिती होती. त्या सगळ्या रिसॉर्टवर देखील पोलीस दोनदा जाऊन आली, तिथे पण त्यांचा पत्ता मिळालेला नाही. त्यानंतर मुंबईला गेले. त्यानंतर त्यांनी जे काही सिम कार्ड्स तयार केलेले होते, वेगवेगळ्या लोकांच्या माध्यमातून घेऊन ठेवलेले होते, त्या त्या सिम कार्डच्या माध्यमातून ते संपर्क साधत होते. दरम्यान इकडे कोर्टातील देखील त्यांची लढाई सुरूच होती. अटकपूर्व जामिनासाठी त्यांनी अर्ज केलेला होता. डिस्ट्रिक्ट कोर्ट, हायकोर्ट या सगळ्या कोर्टमध्ये त्यांचा अटकपूर्व जामीन देखील नाकारण्यात आला. त्यानंतर आता कुठेतरी त्यांनी आत्मसमर्पण केलं की स्वतःहून त्यांनी पोलिसांना बोलून अटक करून घेतली की पोलिसांना त्यांचा पत्ता लागला म्हणून ते गेले.
या संदर्भामधील आता हळूहळू माहिती येईलच, परंतु सध्या तरी नागपूर SITने नागपूरच्याच धरमपेठ या भागातून त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. आता अटकेची प्रोसेस त्यांच्यावर सुरू आहे. इतक्या दिवसापासून 4 महिन्यापासून पोलिसांना त्यांचा शोध लागलेला नव्हता, त्यामुळे पोलिसांच्याच कार्यपद्धतीवर देखील संशय निर्माण झालेला होता. यांची अटक का होत नाहीत? आता परत निलेश वाघमारे यांची अटक झालेली आहे. आता मेंढे, सुनील मेंढे यांची देखील आता अटक होण्याचं बाकी आहेत. आता मेंढेंची अटक कधी होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे, कारण सगळी ही जी काही परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि ज्या ज्या काळामध्ये ही परिस्थिती, ज्या ज्या काळामध्ये हे घोटाळे झालेले आहेत त्या त्या काळातील हे सर्व लोक महत्त्वपूर्ण लोक आहेत, ज्यांची अटक होणं पोलिसांच्या दृष्टीनं आवश्यक होतं. त्याच अनुषंगाने आता पोलिसांनी निलेश वाघमारे यांना अटक केलेली आहे. खरं तर ही जी सगळी चौकशी आहे, चिंतामण वंजारी विभागीय अध्यक्ष, शिक्षण बोर्डाचे अध्यक्ष असताना त्यांच्याच अध्यक्षतेखाली 2019 पासून किती नियुक्त्या झाल्या आणि त्यांचे वेतन अदा कशा पद्धतीने करण्यात आले याची चौकशी लागली होती. त्यामध्ये 580 प्राथमिक शिक्षकांची यादी बाहेर आलेली होती. त्यांनी त्यांच्या या सगळ्या 580 शिक्षकांवर संशय होता. 580 शिक्षकांचे डॉक्युमेंट कशा पद्धतीचे आहेत, त्यांची शालार्थ ID कशा पद्धतीची बनलेली आहेत यावर संशय होता आणि त्याची चौकशी होणार होती. या चौकशीमध्ये पात्र नसलेल्या शिक्षकांना वेतन काढून देण्याचं काम निलेश वाघमारे यांनी केलं, अशा पद्धतीचा ठपका त्यांच्यावर ठेवण्यात आलेला होता. त्याच पद्धतीने निलेश वाघमारे यांनी जमवलेल्या संपत्तीची देखील अनेक चर्चा या ठिकाणी होत होत्या. दरम्यानच्या काळामध्ये त्यांच्या नावावर गोव्यामध्ये 2 रिसॉर्ट असल्याची देखील माहिती पुढे आलेली होती. त्यांचे भूखंड व्यवसायामध्ये देखील त्यांचं एक मोठं नाव किंवा वेगवेगळ्या ठिकाणी त्यांचे प्लॉटिंगचे व्यवसाय असल्याची देखील बातम्या पुढे आलेल्या होत्या. त्या संदर्भातील काही बातम्या आम्ही देखील दिलेल्या होत्या. त्यांची एकंदरीतच माया जर बघितली तर हे करोडोच्या घरामध्ये होती. त्यामुळं एका साधारण एका अधिकाऱ्याकडे इतकी मोठी माया कशी आणि कशा पद्धतीने जमवाजमव केलेली आहेत याचा हा देखील एक चर्चेचा विषय त्यावेळी झालेला होता. परंतु आता नागपूर SITने त्यांना अटक केलेली आहे. आता अटक झाल्यानंतर त्यांना कोर्टापुढे पेश करणार आहेत आणि पोलीस देखील पोलीस कस्टडीची मागणी कोर्टापुढे करणार आहेत. आम्ही या प्रकरणावर लक्ष ठेवून आहोतच. आम्हाला ज्या पद्धतीने ही माहिती मिळाली, सध्या त्यांना ताब्यात घेऊन आता अटक करण्याची प्रोसेस सुरू आहे. कशा पद्धतीने त्यांची अटक झाली, ते स्वतः आत्मसमर्पण केलं का त्यांनी, कारण सगळीकडचे त्यांची अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळण्यात आले होते. त्यामुळे कदाचित होऊ शकते की ते स्वतःच पोलिसांच्या स्वाधीन होण्यासाठी गेले किंवा स्वतः त्यांनी मोबाईल त्यांचा सुरू करून पोलिसांना त्या ठिकाणी बोलावून घेतला आणि त्यांनी अटक करवून घेतली, अशी तर परिस्थिती नाही ना. कारण आतापर्यंत फक्त पोलिसांवर संशयाची सुई जात होती की तुम्ही जाणीवपूर्वक निलेश वाघमारे यांना अटक करत नाही आहेत. त्यामुळं आता त्यांची जी काही अटक आहे ते कशा पद्धतीची झालेली आहे, खास करून नागपुरातूनच त्यांना पोलीस सर्वत्र शोधत असताना, महाराष्ट्राबाहेर शोधत असताना त्यांची अटक किंवा त्यांना जे काही ताब्यात घेतलेलं आहे ते नागपुरातूनच घेतलं आहे आणि तेही धरमपेठमधूनच त्यांना ताब्यात घेतलं आहे. त्यामुळे आता यापुढचं प्रकरण कशा पद्धतीनं आणि कुठल्या वळणावर जाते, निलेश वाघमारे यांना जामीन मिळतो का की पोलीस कस्टडीमध्ये त्यांची रवानगी करण्यात येते की न्यायालयीन कोठडीमध्ये त्यांची रवानगी करण्यात येते, त्यांच्याकडून काय माहिती मिळते, ते कुठले इनपुट देतात की काहीतरी नवाच गौप्यस्फोट निलेश वाघमारे करणार आणि आणखी काही लोकांना त्यामध्ये फसतील का, कुठले मोठे आणखी पॉलिटिशियन तर यामध्ये जाळ्यात येतील नाही. त्यांच्या आता जबाबावरून आणि ते काय काय त्यांचं स्टेटमेंट देतात यावर सर्व अवलंबून आहेत. या प्रकरणी आम्ही लक्ष ठेवून आहोत. तुम्ही देखील @पोस्ट मराठीवर बघत राहा आमचे सर्व अपडेट्स. आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि @पोस्ट मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.